कुक शाजी तवार.
नाही म्हणजे
माझंच घ्यायला.
चटणी जरा टाका.
शाजाचं
नवीन काढून दिला ह्याला एक
एक घोट सुखा.
बाबा, कोल्हापूरच्या तांबड्या रस्त्याला तोड नाही आणि जगात भारी आम्ही कोल्हापुरी.
नमस्कार मंडळी, तर आजची पार्टी दिली मित्रांनी, ती पण वाढदिवसाची. तर अधूनमधून आमच्या अशा पार्ट्या होतच राहतात. जे डेली व्लॉग बघतात त्यांना समजलंच असेल. तर आम्ही जास्त हॉटेलला प्राधान्य न देता घरीच म्हणजे इथे रानावनामध्येच पार्टी जास्त करतो. तर जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. मंडळी थोडी खाली आहेत आणि थोडी जण इथे बसलेत ना, इथं पडले. बाकी त्यावेळी काय केलं, आम्ही मंडळातून साहित्य आणले. पण भांडी वगैरे देत नाहीत राव, म्हणजे आणायला पोरं खालवर करतात म्हणून ताट. बाकी इकडे बघू शकताय वगराळ बिगराळ सगळे आणल्यात आम्ही. झारी बिरी सगळं आणले. वगराळ कुठे गेलं? वगराळ तांब्या सगळं आणले. तांबे वगैरे सगळं विकत आणलंय मी मंडळातून.
माचीच कुठे आहे रे?
ये दे काहीतरी हे
टोप तो कसा आमटला का परत आणला पहिला.
मऊ पडलंय, पेटलं तर बरं.
मऊ पडल्यावरती बरोबर गोडे ताजं होतंय.
त्याच्या समोर मॅसेज आलं मी
पिल्लो आलं, पिल्लो आलं.
एवढी जणच आहे.
चांगलं.
Cook Shaji Tawar and my favourite engineer. नाही म्हणजे आता हे नको रे. मध्ये जाऊन तशीच.
तुम्ही इंडियन कुठल्या असतात इंडियनला ना मग पॅनमध्ये घातलं की चार करून कसं बरोबर.
वहिनी खुश आहे, वहिनी खुश आहे, वहिनी खुश आहे. आता काय जेवण करायचं टेन्शन नाही.
ताटामध्ये भरलेलं एवढं डिस्क, आमचं डिस्क भरले नुसतं चिकन नाही.
इकडे पांढरा रस्सा करून ठेवला चांगलाच.
त्यामध्ये थोडी ठेव आणि सुक्याला थोडी ठेव. बस बस, जास्त नको. होय, झणझणीत होते तिखट. काय मिळमिळीत खातोस? कोल्हापूर आहेस तू, तिखटच खायला पाहिजेस. बस. मसाला काय काय करतात मध्ये, नंतर आमटीमध्ये पण टाकतात, असं पण टाकतो आम्ही. पण कसं पहिल्यांदा टाकला की मसाला चांगला शिजतोय, म्हणून आम्ही चिकनवरच जास्त करून आमच्याकडे मसाला टाकतात.
चटणी जरा टाका.
बोंबलायला माझंच घ्यायला लागली.
काय हे? कसली आहे ही? चार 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 चार. खराब झाला कांदा.
खराब होतं, टाकलं.
अरे त्यानं मी बघा नाही रे, डायरेक्टच दिला त्यानं.
थोड्या वेळात पाठवू काय? व्हिडिओ करायला का वाजवायला? ही मुलगी बी दाखवली. मी काम करणार नाही, काम करणार असं दाखव.
आम्ही बोलत नाही, तू काम करणार.
शाहू भाऊनी बनवला, इंजिनियर साहेबांनी बनवला रस्सा, असा टायटल टाकणार मी.
सगळा शाहजहां. जरा हात लागेल ना.
काय बघतो थांब की जरा.
रस्सा आहे भारी.
मीठ टाकला ना मात्र.
टाकूया. मीठ कमी टाकलेलं मगाशी.
चिकन बिकन सगळं जाग्यावर.
चला, ताटं घेऊन येऊया.
ताटं घेऊन येतो तर मी रक्षण करतो इथे.
अर्धा किलो सिपी वीस तो बक्का. अर्धा किलो भागलं तर बास. खाली टाकलास.
ते दोन सुट्ट्या देते.
कसली झणझणीत तरी आली बघ.
बस थोडा.
मसाले टाकतो. पाणी घाल जरा.
काय?
नाही नाही, हा वैसा. कुठलं हे विज्ञानचं चांगलं लिंबू आहेत की रे.
लाकूड ह्याच्यात ठेवूया आपण.
हा, ते एक ठेवा. जेवण आणलं सर रे.
याला कसं वळ वळ लागायचं.
कोण?
विनोदा.
तुला सांगून.
जातो जातो, सोड.
जाऊ दे.
जाऊ जाऊ दे.
पुढे दाखवा म्हणलं.
तर आमची झालेलं आहे जेवण, तर आम्ही इकडे समोर बसतोय जेवायला.
थोडा कमी कर, जवळची
भावात ताट तुम्ही.
आई म्हणली सकाळी चड्ड्या नवीन काढून दिल्या ह्याला.
शाजाचं पण आहे. शाजाचं हा म्हणून
ह्याला एक तर कुठलीच येईना, चड्डी बी येईना, पॅन्ट येईना.
त्या उत्याला काय नंबर आहे का रे उत्याचा कोणाला?
तो काय म्हणला, ग बस उगाच कुठलं बी काय बी काढून देऊ नकोस, बसत नाही.
अरे ते हे तुला
तर ते आई म्हणली, अरे सच्चा घाल की रे कुठलं तरी, मला वेळ होतोय कामाला.
चाचा अडीच खाणार ना? अडीच अडीच आहे तो.
तो तुझा प्रॉब्लेम
हा
तो म्हटला तुझा प्रॉब्लेम आहे, मला सांगू नकोस.
लाव कुठला बी.
तुला कुठे
मग सच्च्याला ठेवतो बस की, जास्त नाही.
अरे म्हणजे लाव किती जाऊन फोन ते व्हिडिओ करा.
काय पडत गावल ते फवार.
येईल ते काढ.
तुझं पाणी बंद करायला गेला
ते आल्या तर थांब, ते आल्या.
नाही होत
तोंड लावून प्याला आधी. कसं लाजतंय बघ.
काय करायला गेलं?
नाही समजत.
परफ्यूम लावा.
एक दोन
हे घेतलं
व्हिडिओ
खाया खाया दिली म्हणून.
1 किलोची बिर्याणी कोण करणार आहे?
झणझणीत कोल्हापुरी रस्सा.
जेवणाची क्वालिटी बेस्ट.
मला अर्धा किलो.
एक नंबर. सोड इंजिनियर, रस्सा भारी झाला हा, एक नंबर.
माहित आहे मास्तर.
एक घोट सुखाचा.
बाबा मी पण खेळतो.
मग आता मी काय म्हणतो?
मग काय मुंबईकर, कसं वाटलं कोल्हापुरी स्टाईल रस्सा?
बाबा, कोल्हापूरच्या तांबड्या रस्त्याला तोड नाही आणि जगात भारी आम्ही कोल्हापुरी.
हा विशेष आपला.
कोण म्हणेल काय मुंबईवाला आहे? असू दे, तुला बायको चांगली भेटणार बघ. एवढं तू साफसफाई घासून पुसून सारवण पण कर मस्तपैकी.
इकडे.
स्वच्छता काय म्हणते? इकड्याला विचारा म्हणजे मुंबईला कधी जाणार, इकड्यामध्ये शनिवार. आता इकड्याचा म्हणला ना.
यावेळी जेवण खूपच छान झालं, म्हणजेच रस्सा, कारण 4 किलो चिकन होतं, त्यामुळे त्या चिकनचा पूर्ण आरग त्या रश्श्यामध्ये उतरला, त्यामुळे एकदम झकास झाला रस्सा. तर बाकी जेवणही मस्त झालं. बाकी मंडळी सगळी घरीच आलेले आहेत, तर मीही जातोय. तर मी या व्हिडिओचा घेतो निरोप. असेच सोबत राहा आणि लास्टपर्यंत पाहत आलाच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईकही करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या दमदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.